नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र गजभिये, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद गोंदिया. सडक अर्जुनी तालुक्यातील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पळसगाव राका या शाळेची निवड स्वच्छ विद्यालय पुरस्कारासाठी राज्यस्तरावर झालेली आहे व ती शाळा राष्ट्रीय मूल्यांकनासाठी पात्र ठरलेली आहे. या शाळेमध्ये असणारे 5 शिक्षक कार्यरत असून मागील काही वर्षापासून शाळेतील शिक्षकांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणासाठी पोषक वातावरण तयार केलेले आहे. मागील वर्षी जागतिक ओझोन दिनानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित चित्रकला स्पर्धेत व घोषवाक्य स्पर्धेमध्ये सुद्धा शाळेने राज्यामध्ये अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक पटकवलेला आहे. स्वच्छ विद्यालय पुरस्कार 2021 व 22साठी शाळेतील शिक्षकांनी व शाळा व्यवस्थापन समिती तसेच पदाधिकारी व ग्रामपंचायत पदाधिकारी यांना सोबत घेऊन अनेक उपक्रम राबविले आहेत. मानांकनातील 59 मुद्द्यांच्या अनुषंगाने अतिशय छान पद्धतीची तयारी करून लोकसहभागातून शाळेला रंगरंगोटी, परसबाग, उत्कृष्ट शौचालय व्यवस्था, घनकचरा व्यवस्थापन, शुद्ध पाण्याची व्यवस्था, आकर्षक पाणी पुनर्भरण यंत्रणा तयार करून शाळेने 100% निकष पूर्ण केलेले आहेत. राष्ट्रीय मूल्यांकनासाठी जिल्हा परिषद गोंदिया शिक्षण विभागाकडून पळसगाव राका या शाळेला व त्याच्या सर्व शिक्षक वृंदाला आमच्याकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.